तुमचे जीवन बदलण्यासाठी बावन्न सवयी. हॅपीएस्ट हेल्थवर दर आठवड्याला मिळवा एक नवीन टिप. या सोप्या टिप्स तुमच्या दैनंदिन जीवनात जोडा आणि एका वर्षात स्वतःला अधिक आरोग्यदायी बनवा. सवय नंबर तेरा, योग निद्रेद्वारे विसावा आणि विश्रांती घ्या. जर तुमचं मन अंथरुणावर पडल्यावरही सतत विचार करत असेल तर योग निद्रा तुम्हाला रिसेट व्हायला मदत करू शकते. योग निद्रा असं प्रभावी तंत्र आहे जे तुमचं शरीर आणि मन गाढ विश्रांतीच्या अवस्थेत नेतं. ज्यांना झोप न येणं, स्ट्रेस किंवा मानसिक थकवा जाणवतो अशा प्रत्येकासाठी हे अत्यंत सोपं आणि गुणकारी आहे. योग निद्रा, ज्याला अनेकदा योगिक झोप म्हटलं जातं, ही जाणीवपूर्वक विश्रांती घेण्याची एक पद्धत आहे. यात तुम्हाला फक्त आरामात झोपून एका गायडेड मेडिटेशनचं पालन करायचं असतं. यामध्ये संथ श्वसन आणि शरीराच्या प्रत्येक भागावर लक्ष केंद्रित केलं जातं. अभ्यासानुसार नियमित योग निद्रा केल्यामुळे शरीराची नैसर्गिक रेस्ट अँड डायजेस्ट सिस्टम सक्रिय होते. तणाव आणि मनातील गोंधळ कमी होतो. झोपेची गुणवत्ता आणि वेळ सुधारते. निद्रानाश किंवा रात्री वारंवार जाग येणाऱ्या लोकांसाठी हे अत्यंत फायदेशीर आहे आणि यामुळे शारीरिक व मानसिक आरोग्य उत्तम राहतं. योग निद्रा केल्याने तणाव कमी होतो आणि झोप चांगली लागते. आता पाहूया सराव कसा करावा. तुम्हाला रोज संध्याकाळी फक्त दहा ते पंधरा मिनिटं काढायची आहेत. नंबर एक, एका शांत आणि सुटसुटीत ठिकाणी झोपा. नंबर दोन, डोळे मिटून संथ श्वास घ्यायला सुरुवात करा. नंबर तीन, कोणताही एक गायडेड योग निद्रा ऑडिओ लावा. नंबर चार, त्यात सांगितल्याप्रमाणे शरीराच्या भागांवर आणि श्वासावर लक्ष द्या. नंबर पाच, मनात येणाऱ्या विचारांना अडवू नका, त्यांना सहज येऊ द्या आणि जाऊ द्या. नंबर सहा, चांगले रिझल्ट मिळवण्यासाठी यात सातत्य ठेवा. कधी करावा हा सराव? योग निद्रा संध्याकाळी किंवा झोपण्यापूर्वी करणं सर्वात जास्त फायदेशीर ठरतं, कारण यामुळे तुमचं मन नैसर्गिकरित्या रिलॅक्स होतं. महत्त्वाची टीप, योग निद्रा सर्वांसाठी सुरक्षित आहे, पण जर तुम्हाला झोपेची काही गंभीर आजार असतील किंवा वैद्यकीय समस्या असतील तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.